नुकत्याच दोन ते तीन दिवसापूर्वी झालेल्या एका कार्यक्रमामध्ये निलेश लंके यांनी मला विखे कुटुंबाचा अभिमान वाटतो असं स्टेटमेंट केलं. विखे कुटुंबाची त्यांनी तोंड भरून प्रशंसाही केली. इतकंच नाही तर मी पालकमंत्र्यांचे आशीर्वाद देखील घ्यायला जाणार आहे असं मोठं वक्तव्यही त्यांनी केलं. या वक्तव्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा व्हायला सुरुवात झाली. विखेंच्याच नव्हे तर लंकेच्याही कार्यकर्त्यांना याच्यामुळे मोठा शॉक बसला. त्यांच्यामध्ये चलबिचल वाढायला लागली. परंतु हा शॉक पचतो ना पचतो तोच दुसरा शॉक बसला, तो म्हणजे विखे यांनी न्यायालयात घेतलेली धाव. निलेश लंके यांनी अचानक नरमाईची घेतलेली भूमिका आणि सुजय विखे यांनी न्यायालयात ई व्ही एम मशीन पडताळणीसाठी घेतलेली धाव ह्या दोन्ही न्यूज आल्यानंतर राजकारणात चर्चांना उधाण आलं. निलेश लंके यांनी आपली भूमिका का बदलली? सुजय विखे यांनी न्यायालयात धाव का घेतली? या बदलत्या राजकारणाचा नगरच्या राजकारणावर काही परिणाम होऊ शकतो का? पाहूयात याच विषयी एक सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे, आपण पाहतायत Ahmednagar live twenty four. जवळपास दोन तीन वर्षापासून नगरचं राजकारण विखे लंके यांच्या भोवती फिरत होतं. नगरच्या राजकारणामध्ये विखे लंके यांची चर्चाही होती आणि ठरल्याप्रमाणे लंके विखे अशी लढतही झाली. याच्यामध्ये विखेंचा पराभव झाला आणि निलेश लंके विजयी होत खासदारही झाले. दोघांमध्ये असणारी जी काही लढत होती ती लढत इलेक्शनच्या नंतरही पंधरा दिवस दिसली. यामध्ये लंके विखे यांच्या समर्थकांमध्येही अगदी हमरीतुमरीपर्यंत वाद झाली, हे सर्वांना माहिती आहे. परंतु अचानक पंधरा दिवसानंतर निलेश लंके यांचा टोन बदलला. निलेश लंके यांनी खासदार विखे यांची प्रशंसा करायला सुरुवात केली. विखे कुटुंब, त्यांची कामगिरी ही राज्यात किती आहे, त्यांचा अभिमान कशा पद्धतीनं वाटतो, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी नगरमध्ये एका कार्यक्रमामध्ये केलं. परंतु त्याच वेळेला खासदार सुजय विखे पाटील यांनी न्यायालयात धाव घेतल्याचं वृत्त आलं. निवडणूक आयोगानं Ahmednagarमधील चाळीस मतदान केंद्रावरील ई व्ही एम मशीनची पडताळणी करण्याचे आदेशही दिले. त्यामुळे या निर्णयामुळे निलेश लंकेंनी धसका घेतला का? खासदार सुजय विखे यांनी घेतलेल्या पडताळणीच्या निर्णयामुळे किंवा निवडणूक आयोगाने जो काही आता आदेश दिलेला आहे पडताळणीचा, याच्यामुळे नगरच्या राजकारणात काही बदल होतील का, अशा चर्चा नगरमध्ये व्हायला लागल्या. परंतु हे चर्चा होत असताना जे काही नगरमधले जुने जाणते नागरिक आहेत त्यांना आठवण झाली ती एकोणीसशे एक्क्याण्णवच्या विखे गडाख यांच्या लढतीची. नेमकं एकोणीसशे एक्क्याण्णवची लढत होती काय किंवा त्याची पुन्हा पुनरावृत्ती होऊ शकते का, हे आपण एकदा जाणून घेऊयात. एकोणीसशे एक्क्याण्णव साली नगर मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून उभे होते यशवंतराव गडाख व विखे पाटील हे अपक्ष उभे होते.
या या निवडणुकीचा निकाल सव्वीस जून रोजी लागला व त्यामध्ये दोन पॉईंट एकोणऐंशी लाख मतांनी गडाख निवडून आले. या निकालानंतर या निकालाला विखेंनी थेट औरंगाबाद खंडपीठात नेलं. गडाख यांनी भ्रष्ट मार्गाचा अवलंब केल्यामुळे लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे तेवीस चार नुसार मला न्याय मिळावा व गडाखांची उमेदवारी रद्द करून मला विजयी घोषित करावं अशी मागणी त्यांनी केली होती. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्यावरही चरित्र हनना हननाची याचिका दाखल केली होती. यावेळी त्यांनी न्यायालयामध्ये सभेतील जे काही व्हिडिओ होते त्याचे पुरावे त्यांनी जमा केले होते. यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की गडाख यांनी सभेत असं म्हटलंय की विखे यांनी समोरच्या पक्षाला माघार घेण्यासाठी पन्नास लाख रुपये दिले, तसेच बीजी कोळसे पाटील यांना बीडमधून उभे राहण्यासाठी वीस लाख रुपये दिले. गडाख यांनी जवळपास पाच हजार सायकलींचं वाटप केल्याचा आरोपही आपल्या भाषणामध्ये केलेला विखे यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे सायकलीसोबत दारूही वाटली असाही आरोप गडाखांनी केलाय असं विखे यांनी म्हटलं. हा खटला दोन वर्ष न्यायालयात चालला. तीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णव साली न्यायालयाने निकाल दिला. या निकालामध्ये गडाखांची खासदारकी रद्द करण्यात आली तर विखे यांना विजयी घोषित करण्यात आलं व यामध्ये शरद पवार यांच्यावरही चारित्र्य हन हननाचा खटला दाखल करण्यात आला. या खटल्याला गडाख आणि पवारांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं. त्यानंतर एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी उच्च न्यायालयाचा निकाल आला व त्यामध्ये गडाखांची खासदारकी रद्द ठरवली, परंतु विखे यांचा विजयी स्थगित करण्यात आला व शरद पवारांना या खटल्यातून मुक्त करण्यात आलं. आता हा खटला तेहतीस वर्षापूर्वीचा. हा विषय ऐकायला आता साधा सोपा वाटत असला तरी तेहतीस वर्षापूर्वी या निकालानं संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं होतं. आता ही सुजय विखे यांनी आयोगाकडे धाव घेत न्यायालयाकडे याचिका केलेली आहे. दहा जून रोजीच विखे यांनी न्यायालयात धाव घेतली होती, परंतु विखे पाटलांच्या कार्यालयाकडून याच्याबद्दल काहीही माहिती समोर आलेली नव्हती. परंतु निवडणूकचे उपजिल्हाधिकारी जे आहेत त्यांनी या घटनेला दुजोरा दिला आणि मीडियामध्ये याची चर्चा सुरू झाली. आता जिल्हा निवडणूक आयोगानं राज्याच्या आयुक्तांकडे याचा पडताळणीचा रिपोर्ट पाठवलाय. त्यानंतर भारत निवडणूक आयोगाकडे देखील याचं जी काही माहिती आहे ती जाणार आहे आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जर न्यायालयात धाव घेतली तर हे प्रकरण न्यायालयात देखील जाईल. जर न्यायालयात धाव नाही घेतली तर निवडणूक आयोग जो काही निकाल देईल तो सर्वांना मान्य करावीच लागेल. भविष्यात जे काही होईल ते समोर सगळ्यांच्या येईलच, परंतु या बदलत्या भूमिकेमुळे लंकेंची धाकधूक वाढली आहे हे मात्र नक्कीच. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.